चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की ऊस पिकामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये आपण ऊसाचा पाला काढू नये किंवा कोणत्या ऊसाच्या जातीमध्ये आपण पाला काढणं टाळायला हवं. बघा, खूप लवकर आपल्याला ऊसाचा पाला काढणं टाळायचं आहे. म्हणजे जर तुम्हाला पाला काढायचा असेल तर निदान तुमचा ऊस 4-5 महिन्याचा होणं आवश्यक आहे. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या महिन्यात अजिबात ऊसाचा पाला काढू नये. म्हणजेच काय तर ऊस निदान तुमचा 4-5 कांड्याच्या पुढे असायला हवा, त्याच्या अगोदर अजिबात पाला काढू नये. जर तुमचा ऊस 10,001 किंवा 265 असेल तर या जातीमध्ये आपल्याला अजिबात ऊसाचा पाला काढायचा नाही. भर उन्हाळ्यात पाला काढू नका, कोरड्या जमिनीत अजिबात पाला काढू नका. आणि जर तुम्हाला पाला काढायचा असेल, जर तुमचा ऊस 10,001 किंवा 265 नसेल तर तुम्ही फक्त वाळलेली टोपणं काढा, हिरवा पाला अजिबात त्या ठिकाणी काढू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच Sheti निगडीत नवीन नवीन माहितीसाठी कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की ऊस पिकामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये आपण ऊसाचा पाला काढू नये.